सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. निरोगी आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. आजकाल काय झालेलं आहे, माणसांचं ताणतणाव जास्त वाढलेला आहे. आज माणसाला थोड्या थोड्या गोष्टीसाठी राग येत चाललेला आहे, कारण बदलती परिस्थिती, स्पर्धा यामुळे माणसाला ताणतणाव जास्त वाढलेला आहे. मग हा ताणतणाव कसे कमी करायचा यासाठी एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुम्हाला जे मांडी जमेल त्या मांडीमध्ये तुम्हाला बसायचं आहे. मांडीमध्ये बसल्याच्या नंतर हे तुम्हाला अशी पूर्ण मुद्रा लावायची. पूर्ण मुद्रा लावल्याच्या नंतर शांतपणे डोळे बंद करायचे. शांतपणे डोळे बंद केल्याच्या नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा विचार न करता सहज डोळे बंद करून तुम्हाला सहज या अवस्थेमध्ये बसायचं आहे. मनामध्ये कुठलाही विचार नाही, ना पॉझिटिव्ह ना थिंकिंग, शांत बसायचं आहे. काहीच करू नका. तुमच्या मनात येणारे विचार थांबतील, शरीर शांत होईल, मन शांत होईल. जे ताणतणाव येतो त्याच्यावरती नियंत्रण यायला लागेल, मेंदू सक्षम व्हायला लागेल. आणि शांत झाल्याच्या नंतर आता अर्थातच तुम्हाला शांतता पण लाभेल, एकाग्रतेची अनुभूती आपोआप यायला लागेल. हा अभ्यास 5 ते 10 मिनिट झाल्याच्या नंतर मग सहज तुम्हाला डोळे उघडायचे. डोळे उघडल्याच्या नंतर परत मेंदू संबंधित असणारा आणखीन एक अभ्यास आहे, त्याचं नाव आहे भ्रामरी प्राणायाम. भ्रामरी प्राणायाम केल्याच्या नंतर सुद्धा जो मेंदूवरती ताण येतो तो ताणतणाव कमी होतो. मग तो कसा करायचा, तर ही जी अंगठे आहेत, अंगठ्याने कान घट्ट बंद करायची, 3 बोटं असे डोळ्यावरती ठेवायची, 2 बोटं कपाळावरती, छातीवरून श्वास घ्यायचा आणि भुंग्याप्रमाणे आवाज करायचा. बघा, परत श्वास संपला की पुन्हा श्वास घ्यायचा, पुन्हा करायचा. मग असे किती आवर्तन करायचे?
तर सुरुवातीला 7 करा, 11 करा, 21 करा. असं जर तुम्ही रोज अभ्यास केला तर तुम्हाला येणारा ताण, तणाव, टेन्शन हे सगळं दूर होऊन तुम्हाला एकाग्रतेची अनुभूती यायला लागेल. मन सक्षम होईल, मेंदू सक्षम होईल आणि तुम्ही सुद्धा सक्षम होतात. मला विश्वास आहे नक्की तुम्ही हे रोज अभ्यास करा आणि संपूर्ण ताणतणाव असणारा दूर करा. ओम.